शिरपूर शहर नाभिक दुकानदार संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी विजय महाले, कार्याध्यक्षपदी अनिल सूर्यवंशी एकमताने निवड. हाडी धुळे जिल्हा नाभिक हितवर्धक संस्था यांच्या वतीने शिरपूर शहर नाभिक दुकानदार संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत संघटनेची नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. बैठकीला मोठ्या संख्येने सभासद, मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत शिरपूर शहर नाभिक दुकानदार संघटनेच्या अध्यक्षपदी जय बालाजी AC men's पार्लरचे संचालक श्री विजय मोहन महाले यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी चंदू सैंदाणे, कार्याध्यक्षपदी अनिल भास्कर सूर्यवंशी, सचिवपदी प्रशांत वारुडे, सहसचिवपदी पांडुरंग सैंदाणे यांची निवड एकमताने करण्यात आली. तर सल्लागार मंडळासाठी भूपेश सोनगडे, नंदू वारुडे व रामचंद्र येशी यांची निवड झाली. नवीन कार्यकारिणी जाहीर करताना जिल्हाध्यक्ष श्री जगदीश सोनगडे म्हणाले की नाभिक समाज ही समाजघटकातील एक महत्त्वाची कडी आहे. एकजुटीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने काम केल्यास आपल्या समाजाचा सन्मान आणि ओळख अधिक उंचावेल. नवीन पदाधिकारी संघटनेचे कार्य अधिक प्रभावीपणे पार पाडतील असा मला विश्वास आहे. धुळे जिल्हा नाभिक हितवर्धक संस्थेचे सहसचिव व जिल्हाध्यक्ष रवींद्र सैंदाणे दोंडाईचा यांनीही नवीन कार्यकारिणीचे अभिनंदन करताना सांगितले की नाभिक दुकानदार संघटना ही केवळ व्यावसायिक संघटना नसून समाजाच्या विकासातही ती महत्त्वाची भूमिका बजावते. नव्या कार्यकारिणीने समाजातील युवकांना प्रोत्साहन देत आपले कार्य पुढे नेले पाहिजे. या निवडीमुळे शिरपूर शहरातील नाभिक दुकानदारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. नवीन कार्यकारिणीवर सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत असून पुढील कार्यकाळात संघटनेचे काम अधिक प्रभावी, योजनाबद्ध आणि समाजहिताचे होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.